आणि त्यांच्या फॅमिलीचा आणि सर्व मंडळींचा मी परत प्रभू येशू ख्रिस्तामध्ये स्वागत करत आहे. आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं की जे काही प्रगटीकरणाचं गोष्टी आपण पाहिल्या होत्या की प्रगटीकरणाचं प्रॉफसी जी आहे या भविष्यवाणीला आम्ही कशा प्रकारे सामोरं जाणं, कशा प्रकारे सामोरं जायला पाहिजे, प्रॉफसी काय आहे याबद्दल आम्ही शिकलो होतो. आज आपल्याला कळणं, आज आपण शिकणार आहोत आज नंतर काही वेळ, की आपण ही जी प्रॉफसी आहे या शेवट परमेश्वर जी प्रॉफसी दाखवतो, या परमेश्वर भविष्यवाणी जी दाखवतो ना, यासाठी कशा प्रकारची तयारी करायची या कशा प्रकारचं त्याला सामोरं जायचं हे आपण सुद्धा शिकणं गरजेचं आहे, कारण ते महत्वाचं आहे. पण कसं आहे की भविष्यवाणी आम्हाला कळलेली आहे, पण त्या भविष्यवाणीला जर आम्ही योग्य प्रकारे सामोरं गेलो नाही या तयार झालो नाही ना, तर यामध्ये आमचं नुकसान आहे. म्हणजे परमेश्वराकडून असलेल्या वचनाचा फायदा आम्हाला मिळालेला आहे, पण त्या वचनाचा फायदा आम्ही त्याचा फायदा मिळून सुद्धा आम्ही जर त्यानुसार आचरण वर्तन केलं नाही ना, तर त्याचा लॉस आम्हाला होऊ शकतो. आणि म्हणून हे आम्हाला समजणं गरजेचं आहे की जे जेवढं जसं प्रॉफसी या भविष्यवाणी ही समजणं जसं गरजेचं आहे, या त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे त्याच्यासाठी करायची तयारी सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. नीट लक्षात घ्या इथं की भविष्यवाणी ही ज्यावेळेस येते, या भविष्यवाणीनुसार ज्या गोष्टी परमेश्वराने ऑलरेडी दाखवून ठेवलेल्या आहेत की वचनाद्वारे आम्हाला कळत आहे की आता येशू ख्रिस्ताचं जसं दुसरं आगमन होणार आहे. पहा कसं आहे की नोहाला ज्यावेळेस सांगण्यात आलं की ह्या संपूर्ण जे जलप्रलयाने मी संपूर्ण जगाचा नाश करणार आहे, हे सांगण्याचा सर्वात महत्वाचं नोहा, परमेश्वराने नोहाला का निवडलं संपूर्ण जगामधून, हे समजणं आम्हाला गरजेचं आहे. कारण वचन सांगते की नोहा नीतिमान होता आणि त्याचा नीतिमानपणा या परमेश्वराच्या सानिध्यात राहत होता, या परमेश्वराचं भय धरत होता तो, आणि परमेश्वराचे आज्ञापालन करत होता आणि त्याच्या वचनानुसार तो स्वतःच आचरण ठेवत होता. त्यामुळं परमेश्वराने त्याला भविष्यवाण्यातल्या घटना सांगितली आणि ती सांगितली तर त्याला त्याच्यापासून वाचण्याचा सुद्धा मार्ग, या ज्याला म्हणतो ना प्रिपरेशन सुद्धा सांगितलं की ह्या जलप्रलयामधून तू कसा काय वाचू शकतो. म्हणून आज आम्हाला हे समजणं गरजेचं आहे, जर नोहासारखे आम्ही नीतिमान आहोत तर आम्हाला तो नीतिमानपणा आम्हाला त्या प्रिपरेशनला मदत करू शकतो. Praise Lord. कसे तो कारण येशू ख्रिस्ताचं जर येणं आम्हाला कळलेलं आहे तर तो परमे नोहाचा जो नीतिमानपणा, त्या नीतिमानपणामुळेच त्याला तारू बांधण्यासाठी परमेश्वराने मदत केली या त्याला सहाय्य केलं. मग परमेश्वराने जर त्या काळातल्या लोकांप्रमाणेच अर्धवट जर तारू बांधणं या तारू बांधलाच नसता, या समजा तारू बांधला आणि काही दिवसांनी त्याने तारूकडे दुर्लक्ष केलं असतं, कारण त्या वेळेसची परिस्थिती ही तेवढी प्रमाणात भयानक होती. वचन सांगते की मान मनुष्याच्या अंतःकरणात येणारे एकसारखे विचार हे वाईट होते. पण नोहाच्या काळाबद्दल नंतर आपण शिकणार आहोत की त्यावेळेस जे मनुष्य जे देवदूत म्हणजे जे स्पिरिच्युअली सामर्थ्य होतं त्याचं इंटरफेअर ज्याला म्हणतो ना, त्याचं देवदूत हे मनुष्य जे स्त्रिया होत्या, ज्या तरुणी होत्या ना, त्यांच्याबरोबर त्यांचं रिलेशन झालं आणि त्यांच्यामधून त्यांना कुसंतान झाली. आणि त्याच्यानंतर ते वचन सांगते की नेफिलिम सारखे म्हणजे एकेका एक एक व्यक्ती पृथ्वी तलावरती नऊ दहा फूट बारा फुटाच्या पुढं उंच असे आणि महाकाय आणि बलाढ्य अशा प्रकारची पिढी तयार व्हायला लागली. म्हणजे जेनेटिक ज्याला म्हणतो ना, या पेशीमध्ये शरीराच्या आतमधल्या पेशीमधला बदल त्या काळातल्या सैतानाला सैतानाच्या अधीन झालेल्या लोकांनी ते टेक्नॉलॉजी म्हणा या ते जे ते जे काय सायन्सचं या ते बीज उत्पन्न करण्याचं जे काही रहस्य होतं ते सैतानाने या देवदूतांनी त्यांना दाखवलं या सांगितलं. पा त्याच्यामध्ये आपण पाहतो की त्यानंतर अनेक जे उन्नती एवढी झाली त्याच्यामध्ये की सैतानाने त्यांना अशा प्रकारचं ज्ञान दिलं की त्यांनी डांबर बांध म्हणजे बांधकामाला मध्ये परिवर्तन झालं, मेडिकल क्षेत्रामध्ये परिवर्तन झालं, त्याच्यानंतर शस्त्र सामुग्रीमध्ये परिवर्तन झालं, ज्याला म्हणतो की शेतीमध्ये परिवर्तन झालं. वचन सांगते की त्यातले पुढं आपण पाहतो की त्यांची द्राक्ष घड एवढा मोठा होता की दोन माणसं तो द्राक्ष घर घड कॅरी करत होते. म्हणजे पूर्ण ॲग्रिकल्चर मेडिकल क्षेत्र संपूर्ण सैतानाच्या आवरण बंधनाखाली गेल्यामुळं मनुष्य प्राणी हा ला येणाऱ्या विचाराचा ताबा हा सैतान घेऊ लागला आणि त्याच्यामध्ये केवळ नोहा हा नीतिमान होता. आणि जर परमेश्वर नोहा जर नीतिमान नसता तर देवाला निवडणं अवघड झालं असतं. दुसरी महत्वाची गोष्ट, जर नोहाने अर्धवट तारू ठेवला असता तर अवघड झालं असतं, कारण जर तुम्ही नीतिमानपणा सोडता तर तुम्ही त्या महाजल प्रलयाला सामोरं जाऊ शकता. म्हणजे नीतिमानपणा हा तुम्हाला जोपर्यंत जलप्रलय येत नाही तोपर्यंत तुमचा नीतिमानपणा टिकून राहणं गरजेचं आहे. कारण तारू हे तुमचं सुटका जरी असली तर तुम्ही तारू त्यावेळेस बांधू शकता जोपर्यंत तुम्ही परमेश्वराच्या नीतिमानपणामध्ये, या परमेश्वराच्या भयामध्ये, या परमेश्वराच्या आज्ञेमध्ये, या परमेश्वराच्या स्वभावामध्ये जर परमेश्वराची इच्छा योजना जी तुमच्या जीवनासाठी आहे. नोहाची इच्छा काय आहे? परमेश्वराची इच्छा नोहासाठी काय आहे की त्यांनी तारू बांधावं या सृष्टी तलावरती. आणि ज्या त्या इच्छेला त्यांनी मान सन्मान देऊन जर तो तारू बांधू लागला, तो एकटाच नाही तो संपूर्ण त्याचा परिवार, तरच ते त्या जलप्रलयातून सुटू शकतात. त्याप्रमाणे येशू ख्रिस्ताचं येणं आहे, येशू ख्रिस्ताचं येणं आहे एवढं ओरडून चाल चालणार नाही आपल्याला. आपल्याला ते रहस्य कळालेलं की येशू ख्रिस्त हा ह्या पृथ्वी तलावरती, या स्वर्गारोहण ह्या पृथ्वी तलावरती लवकरच होणार आहे. आणि मग जर लवकर होणार आहे तर तो आम्हाला नीतिमान आम्ही असल्यामुळं आम्हाला तिने सांगितलेलं आहे या सेवकां संदेष्ट्यामधून, संदेष्टाकडून आम्हाला ही भविष्यवाणी कळालेली आहे की येशू येणार आहे. पण येशू येणार आहे याचा अर्थ असा नाही की आम्ही अनितिमानपणामध्ये जगावं, या देवाच्या आज्ञेमध्ये राहू नये, या त्याची त्याचा स्वभाव आमच्यामधून जर प्रतीत झाला नाही, या त्याची जी इच्छा आहे, या त्याची त्या इच्छेनुसार जर आम्ही कृती केली नाही तो आम्ही स्वर्गारोहणाला मुकू शकतो. पण आपलं तारण झालं याचा अर्थ असा नाही. पहा, एक एक तर परमेश्वराचा एक विषय मी नंतर घेणार आहे, स्वर्गाचं राज्य आणि देवाचं राज्य यामध्ये डिफरन्स काय ना हे आम्हाला कळणं गरजेचं आहे. पहा, स्वर्गात येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून तुम्ही स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश केलेला आहे, पण देवाचं राज्य हे वेगळं आहे. पहा, या स्वर्गाचं राज्य हे आपण मत्तय याचा तेरावा अध्याय चव्वेचाळीस वचनामध्ये पाहतो की स्वर्गाचं राज्य कसं आहे. आणि आणि एक ते तीन वचनामध्ये त्यांनी सांगितले की देवाचं राज्य म्हणजे काय आहे. हा तो विषय नाही, पण सांगायचा मुद्दा मुद्दा असा आहे की या दोन डिफरन्स गोष्टी की तुम्ही तुमचं तारण झालेलं आहे पण तुम्ही स्वर्गारोहणाला तयार आहात का? प्रिपरेशन ऑफ the ज्याला म्हणतो ना भविष्यवाणी. भविष्यवाणी तुम्हाला कळलेली आहे, पण भविष्यवाणीसाठी योग्य प्रतिसाद तुम्ही देत आहात का? जर तुम्ही जर योग्य प्रतिसाद दिला तर तुम्ही स्वर्गारोहणाला परमे येशू ख्रिस्ताला वधू म्हणून सामोरे जाऊ शकता. आणि म्हणून त्याचा अभ्यास आम्हाला करणं गरजेचं आहे. जसं नोहा कारण येशू ख्रिस्ताने सांगितलंय की माझ्या येण्याचं जे आगमन आहे, येशू ख्रिस्ताने सांगितलं माझे जे दुसरं आगमन आहे तो काळ नोहाच्या आणि सदोम गोमोराच्या काळासारखा म्हणजे लोटाच्या काळासारखा असणार आहे. मग जर तो आपलं येण्याची वेळ ही सदोम गोमोरा बरोबर आणि नोहाच्या काळाबरोबर करत आहे तर त्याचा अर्थ काय आहे की आमचं सुद्धा वागणं हे नोहासारखं असावं आणि आमचं सुद्धा वागणं हे लोटासारखं असावं अशी तिची अपेक्षा आहे. स्पष्टपणे तो सांगतोय. आणि म्हणून आम्हाला नोहाने काय केलं हे समजून घेणं गरजेचं आहे आणि लोटाने काय केलं हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे ज्यावेळेस आम्ही समजू त्यावेळेस आपण योग्य प्रकारे परमेश्वराला या येशू ख्रिस्ताला सामोरे होण्यासाठी योग्य ठरू. मग शहाण्या कुमारिकेमध्ये शहाण्या कुमारिकेच का परमेश्वर येशू ख्रिस्त समोर गेल्या आणि मूर्ख कुमारिका का पाठीमागं राहिल्या, हे हे उदाहरण त्यांनी देऊन ठेवलेलं आहे. हे येशू ख्रिस्ताने स्वतः मत्तयाचा पंचवीसावा अध्यायामध्ये दिलेले. तो म्हणतो जागरूक राहा, सतर्क राहा. त्या मत्तयाच्या चोवीसाव्या अध्यायामध्ये त्या एका वाचनामध्ये चार वेळेस म्हटलेलं आहे जागरूक राहा, सतर्क राहा. एखादा व्यक्ती जागरूक राहा, सतर्क राहा या दोन वचनामध्ये चार वेळेस का म्हणून? कारण चार वेळेस तो यासाठी म्हणतो की तो सिरियस आहे त्याबद्दल की तुम्ही कदाचित ह्या जागरूक न राहिल्यामुळं येणारं स्वर्गारोहण तुम्ही मिस करू शकता. हा, हे सिरियस गोष्ट आहे ना, आम्हाला समजणं गरजेचं आहे ना, याबद्दल संदेश आम्हाला ऐकणं गरजेचं आहे. पण ह्याच्या अवघड गोष्ट नाही ती, पण आम्हाला त्या गोष्टी समजणं यासाठी गरजेचं आहे की वचनामध्ये त्यानुसार दिलेले. आपण जाऊया तीताचं पत्र, आपण आज म्हणजे आजचा विषय आपण सम आहो की येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाला आम्ही सामोरे कशा प्रकारे होऊ शकतो. तर आपण जाऊया तीताचं पत्र, तीताचं पत्र तिमथ्याच्या पत्रानंतर आहे, दुसरा अध्याय आणि अकराव्या वचनापासून ते चौदा.
तीताचे पत्र.
देणारे देवाची कृपा प्रगट झाले, तो आपल्याला असे शिकवतो की पहा सर्व माणसांना तारण देणारी देवाची कृपा प्रगट झाली म्हणजे काय, येशू ख्रिस्ताचं पृथ्वी तलावरती पहिलं आगमन. कारण हे पत्र दोन हजार वर्षापूर्वी लिहिलेलं आहे आणि तो म्हणतो तारण प्रथमतः तारण आहे, प्रथमतः स्वर्गाचं राज्य आहे, मग देवाचं राज्य आहे. प्रथमतः स्वर्गामध्येच एंट्री नाही तर तुम्ही देवाच्या राज्यासाठी काम कसं काय करू शकता? नाही करू शकत. म्हणून आमचं तारण होणं गरजेचं आहे. तारण नंतर स्वर्गारोहण आहे. Praise the Lord. कळतंय तुम्हाला? म्हणून हे तारण जे आहे, तारण हे काय देवाकडून असलेली कृपा आहे, प्रगट झाले. तो आपल्याला असे शिकवतो की, कोण शिकवतो? येशू ख्रिस्त असे शिकवतो की धन्य आशा प्राप्तीची म्हणजे आपला थोर देव व तारणारा असा जो येशू ख्रिस्त याचे गौरव प्रगट होण्याची वाट पाहत. पहा काय सांगलेलं आहे, धन्य आशा म्हणजे काय आशा आहे? धन्य म्हणजे ग्रेट आशा, आशा मोठी आशा. कुठली आशा? स्वर्गारोहणाची आशा. पण ती कशी आहे? मोठी आशा. काही आशा असतात छोट्या आशा असतात आणि काय आशा असतात मोठ्या आशा असतात. छोट्या आशा काय की आपल्या आपल्याला धनसंपत्ती म्हणजे नोकरी मिळावी, आपल्या मुलांनी शिकावं, आपल्या आपला आजार बरा व्हावा, आपल्याला नवीन घर मिळावं, आपल्याला टू व्हीलर मिळावी या फोर व्हीलर मिळावी, आशाबद्दल जी आशा असते ना, त्याला ही छोटी आशा, ही पृथ्वीवरची आशा असते. पण धन्य आशा आहे, ग्रेट आशा, होप ज्याला म्हणतो ना आपण, ही प्राप्तीची म्हणजे आपला थोर देव तारणारा पा प्राप्तीची म्हणजे ती आशा ज्यावेळेस जवळ येईल, या येशू ख्रिस्ताचं ज्यावेळेस दुसऱ्या आगमनाची प्राप्ती होणार आहे, या तो येण्याची वेळ ज्यावेळेस जवळ येणार आहे ना, त्यावेळेस तो म्हणतो थोर देव तारणारा असा येशू ख्रिस्त याच्या प्रगट होण्याची वाट पाहत आपण कसं असावं, वाट पाहणारे असावं असं वचन सांगते. जर आज आपण वाट पाहत नसेल, नोहाची नोहा कशाची वाट पाहत होता? नोहा जलप्रलयाची वाट पाहत नव्हता, नोहा तारू पूर्ण करण्याची वाट पाहत होता. त्याचं लक्ष जलप्रलयाकडं नव्हतं, त्याचं लक्ष होतं तारू बांधण्याकडं, या तारू पूर्ण करण्याकडं. मग आमचं लक्ष जगाकडं नसावं, आमचं लक्ष कोणाकडं असावं? येशूच्या दुसऱ्या आगमनाकडं असावं. जगाकडं या जग काय करतंय, या जग जग महासंकटाच्या काळात जाणार आहे, नंबर सिस्टीम येणार आहे, याकडं आमचं लक्ष नसावं, कारण त्याच्या आधी आमचं रॅप्चर होणार. म्हणून आमचं लक्ष आता ज्या छोट्या आशा आहेत, खाणं पिणं, काय पांघरावं, काय खावं, आणि ज्याला म्हणतो जे काही शारीरिक जी चिंता आहे ना, यापासून आता आमचं लक्ष थोडंसं उच्च पातळीचं जाणं गरजेचं. कारण धन्य आशा म्हटलेले, धन्य आशा म्हणजे मोठी आशा, ग्रेट आशा ज्याला म्हणतो. ग्रेट आशासारखं आमचं लक्ष सुद्धा ग्रेट म्हणजे मोठी आशा असेल तर मोठं काम सुद्धा आमच्याकडून घडणं गरजेचं आहे. मोठी अपेक्षा परमेश्वराकडे करतोय, मोठा विश्वास परमेश्वराची अपेक्षा आहे की आम्ही ठेवावं. तो काय म्हणतो, वाट पाहत आपण अभक्तीला व ऐहिक वासनेला नाकारून, म्हणजे आम्ही काय असावं, अभक्तीला आणि ऐहिक वासना, ऐहिक म्हणजे शारीरिक वासना, काय खायचं, काय प्यायचं, काय पांघरायचं, ह्या वासनांना नाकारून, म्हणजे ह्या नेसेसरीज गोष्टी आहेत मी त्याला म्हणत नाही, पण त्याच्यामध्ये आता गुंतवू नका. तुम्हाला जेवढं जेवढं पाहिजे तेवढं परमेश्वर पुरवते, आणि जर ते तुम्हाला मिळालं तर जास्तीत जास्त वेळ आता येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाकडे आमचं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. कारण जर आम्ही त्या त्याकडे जर लक्ष केंद्रित केलं तर आपण अभक्तीला आणि ऐहिक वासनेला नाकारू शकतो. आणि सांप्रदायिक युगात म्हणजे येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनात मर्यादेने, नीतीने व सुभक्तीने वागावं असं म्हणतोय तो. म्हणजे पवित्र वर-, वर्तणूक म्हणजे आपण काय पाहिजे की सेपरेट फ्रॉम सिन, पापातून आम्ही स्वतःला दूर ठेवावं. आणि ज्याला म्हणतो की अ, अभक्ती या अमंगळ गोष्टीपासून स्वतःला मुक्त ठेवावं. आमच्या स्वभाव पा आपण जर म्हणतो ते आम्ही देवावरती प्रेम करतो आणि मग जर देवाला जी गोष्ट आवडत नाही ती जर आपण करतो तर आपण कसं म्हणू शकतो आपण देवावरती प्रेम करतो? कारण येशूने म्हटलेले, जर तुम तुम्ही तुमची माझ्यावरती प्रीती असेल तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळताल. आणि मग परमेश्वराला अभक्ती आणि ऐहिक वासना हे आवडत नाहीये, तो त्याचा तिरस्कार करतो, तो पापाचा तिरस्कार करतो. पा परमेश्वर पापाचा तिरस्कार करतो, पाप पापी लोकांचा नाही. कारण त्याला माहित आहे की पाप हे मोहामधून मनुष्यावरती आलेले आहे. आणि जर आपण पापावरती विजय मिळवायचा असेल तर आपण येशूचा ज्यावेळेस तारणारा म्हणून स्वीकार करतो तर आपण पापाच्या बंधनातून बंधनमुक्त होतो. पण पापाच्या बंधनातून बंधनमुक्त होणंच केवळ अं, म्हणजे तेवढ्यापुरतं मर्यादित नाही, तर ते पाप कंटिन्यूज आमच्यामध्ये मेलं पाहिजे. क्रूस खांब जो आहे आम्ही घेतला पाहिजे, त्या पापाला आम्ही नाही म्हटलं पाहिजे. त्या रागाला म्हणा, त्या स्वार्थीपणाला, या त्या धनलोभीपणाला, या बडाईखोरपणाला, या आम्हीच्या गर्विष्ठपणाला, या आम्ही जर कोणाची निंदा करत असेल त्याला म्हणा, या आई वडिलांचे जर आपण निंदक असू, या चाडी चुगलीमध्ये असू, या आमचं आम्ही ममताहीन असू, या आम्ही क्रूर असू, या विश्वासघातकी असू, या आपण जे परमेश्वराला जो वेळ आम्हाला द्यायचा त्याच्याऐवजी आम्ही मोबाईलला वेळ देतोय, टीव्हीला वेळ देतोय, आम्ही बाकी जगिक गोष्टीला जर वेळ देतोय ना, तर ह्या गोष्टी परमेश्वरापासून आम्हाला दूर नेऊ शकतात. आणि परमेश्वर अशा गोष्टीकडं अं, परमेश्वर अशा गोष्टीवरती प्रेम करत नाही. आणि जर आपण देवावरती प्रेम करतो तर देवाला जे आवडेल त्याप्रमाणे आम्हाला चालणं गरजेचं आहे. देवाला काय आवडतं? देवा आपण देवाची आज्ञा पाळणं हे गरजेचं आहे. म्हणून आपण देवाच्या आज्ञेमध्ये चालणं गरजेचं आहे. देवाला काय आवड आहे हे आम्हाला समजणं गरजेचं आहे. आणि देवाचा स्वभाव आमच्यामधून प्रगट होणं गरजेचं आहे. देवाचे विचार काय आहे हे आम्हाला समजणं गरजेचं आहे. देव आमच्या ज्या भाव देवाची जी भावना आहेत हे आम्हाला ओळखणं गरजेचं आहे. आमच्या भावना सुद्धा परमेश्वराच्या भावनाला अनुरूप पाहिजे. जर परमेश्वराला कुठल्या गोष्टीबद्दल राग येतो तर त्या गोष्टी आम्ही करू नये. आणि परमेश्वर ज्याच्यावरती ज्या गोष्टीवरती प्रेम करतो, परमेश्वर त्याच्या आज्ञेवरती प्रेम करतो, परमेश्वर अं, जो आहे ना पवित्रतेला प्रेम करतो, परमेश्वर शांतीमध्ये प्रेम करतो, परमेश्वर आनंदामध्ये प्रेम करतो, परमेश्वर प्रीतीमध्ये प्रेम करतो, परमेश्वर धीरामध्ये प्रेम करतो. मग ह्या, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्याच्या ह्या आम्ही कृतीमध्ये आणणं गरजेचं आहे. Praise the Lord. आणि परमेश्वराची जी इच्छा योजना आमच्यासाठी आहे, काय इच्छा योजना आहे परमेश्वराची? वचन काय सांगते की त्याने स्वतःला, चौदा वचन सांगते, त्याने स्वतःला आपल्या करता दिले यासाठी की त्याने खंडणी भरून आपल्याला सर्व स्वैराचारापासून मुक्त करावे. पहा, त्यांनी का येशू ख्रिस्ताने क्रूस खांब घेतला? की आम्हाला पापाच्या बंधनातून सोडवण्यासाठी आम्ही मुक्तता त्यांनी दिलेली. काय केलेले त्यांनी? की त्यांनी तो क्रूस खांब घेतलेला, त्यांनी स्वतःचे शरीरावर रक्त सांडलेले. कशासाठी सांडलेले त्यांनी? पुढे वचन सांगा. पहा, चांगल्या कामात तत्पर असे स्वतःचे लोक आपणासाठी शुद्ध करून ठेवावे. की आम्ही काय व्हावं, त्यांनी आम्हाला स्वतःचे लोक म्हणवलेले, म्हणजे त्यांनी आम्हाला वधू म्हटलेले, आणि आपणासाठी शुद्ध करून ठेवावे म्हणजे आपण शुद्ध असावं. ही त्याची इच्छा आहे की आमच्यामध्ये स्वार्थीपणा, लोभपणा नसावा. आम्ही परमेश्वराच्या सारखे प्रीतीमध्ये, धीरामध्ये आणि विश्वासामध्ये चालणं गरजेचं आहे. पहा, आणि आपण या पृथ्वी तलावरती कशाला राहतो? तर आपण पृथ्वी तलावरती परमेश्वराचा आरसा म्हणून प्रगट करतोय. तुम्ही जगाचा लाय, ज्याला म्हणतो प्रकाश आहात, तुम्ही जगाचं मीठ आहात, तुम्ही दिवटणीवर ठेवलेलं दिवा आहात. मग तुमच्यामधून परमेश्वराचा स्वभाव दिसायला पाहिजे, परमेश्वराचा परमेश्वराची आज्ञा तुमच्यामधून दिसायला पाहिजे, परमेश्वराची इच्छा दिसायला पाहिजे, परमेश्वराची भावना दिसायला पाहिजे, परमेश्वराची जी कृती आहे तुमच्यातून घडायला पाहिजे. Praise the Lord. मगच लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. त्यांना येशू सांग सांगण्यापेक्षा ज्यावेळेस ते तुमच्या स्वभावामधून परमेश्वराचा स्वभाव बघतील ना, त्यावेळेस ते म्हणतील की हा, हा कुणीतरी जगापासून वेगळाच आहे, याच्यामध्ये देवाचा प्रकाश दिसत आहे. पहा, ज्यावेळेस येशू ख्रिस्त म्हटला की बापा क्रूस खांबावरती बापा यांना क्षमा कर, कारण हे काय करतात त्यांना कळत नाही. त्यावेळेस तो जो पिलात, त्या पिलाताचा जो पेहरेदारी होता, जो अधिकारी होता पिलातांनी पाठवलेला, तो काय म्हटला, हा खरोखरीच देवाचा पुत्र आहे. कशामुळे म्हटला? कारण तो बघत होता की त्याच्या शत्रूला सुद्धा हा क्षमा करत आहे. मग तो चोरामध्ये सुद्धा परिवर्तन झालं. एक चोर म्हटला की खरोखरीच तू देवाचा पुत्र आहे आणि आम्ही तर पापी आहोत. त्याला पापाची जाणीव झाली तिथं, कारण तो म्हणतो की हा शत्रूला सुद्धा क्षमा करत आहे आणि हा अं, एवढं स्वतःच्या शरीराला जर्जर केलेले क्रूस खांबावरती टांगून सुद्धा हा लोकांसाठी मध्यस्थी करत आहे. हा खरोखरी मनुष्य नाहीये, हा देवासारखा कॅरेक्टर ह्याच्यामध्ये मी पाहते, देवासारखा स्वभाव बघत आहे. त्याचप्रमाणे म्हणून पृथ्वीवरती आम्हाला कधीच फक्त रविवारी नाही तर एव्हरी डे आम्हाला हा संघर्ष आहे. आणि एव्हरी दररोज आम्हाला काय करावं लागेल, स्वतःला शुद्ध कुमारिकेसारखं आम्हाला ठेवणं गरजेचं आहे. मी मागच्या वेळेसच म्हटलेले की जर तुमचे जर तुम्ही डेली वचन वाचलं, वचन हे नेहमी वाचा, मी ऑलरेडी प्रत्येकाला सांगतो, वचन हे वाचणं अत्यंत गरजेचं. वचन वाचणं म्हणजे जसं आपण शाळेचं पुस्तक वाचतो या पेपर वाचतो तसं नाही, की ज्याला म्हणतो ना आपण गोकमपट्टी म्हणतो तसं नाहीये. नुसतं वाचायचं नाही, ते वाचून नीट समजून घ्या. वाचनाच्या आधी पवित्र आत्म्याला प्रार्थना करा पवित्र आत्म्याकडं की पवित्र आत्मे हे वचन मी वाचतोय, मला हे समजून सांग. आणि हे वचन हे आम्ही पूर्ण बायबल वाचणं गरजेचं आहे. केवळ नवीन करार नाहीये किंवा एक आम्हाला दिलेला अध्याय नाही, तर पूर्ण बायबल वाचणं आम्हाला गरजेचं आहे. म्हणून एक सवय ठेवा की दररोज मला एक अध्याय वाचायचा, दररोज मला दोन अध्याय वाचायचा, आणि असं वाचायचं की त्याचा अर्थ आम्हाला कळणं गरजेचं आहे. कारण वचन ज्यावेळेस येतं, वचनामध्ये सामर्थ्य आहे, आणि वचन ज्यावेळेस सामर्थ्य होईल त्यावेळेस आमचे विचार सुद्धा सामर्थ्यशाली होतील या पॉझिटिव्ह होतील. आणि जर आमचा विचार पॉझिटिव्ह असेल तर आमचं बोलणं सुद्धा वचनानुसार होईल. आणि जर आमचं बोलणं वचनानुसार का होणार, कारण आम्हाला वचनातून कळतं की देवावरती आम्ही विश्वास ठेवला तर देव विश्वासा विश्वसनीय आहे, तो प्रेम करणारा आहे, तो चांगला आहे आणि तो कधीही टाकणार नाही, सोडणार नाही. म्हणजे देवावरती आमचा भरोसा जो आहे ना हा कंटिन्यूच राहील. पहा, आणि केवळ दुःखामध्ये नाही तर सुखामध्ये सुद्धा भरोसा. सुखामध्ये देवावरती भरोसा असणं सोपं असतं, पण दुःखामध्ये भरोसा ठेवणं देवावरती अवघड जातं, विश्वास ठेवणं अवघड जातं. पण जर तुम्ही निरंतर परमेश्वराच्या वचनामध्ये जर कंटिन्यू चालत राहिला ना, तर ज्यावेळेस तुमच्यावरती संकटाचा प्रसंग येईल, परीक्षेचा प्रसंग येईल, आजाराचा प्रसंग येईल, दुःखाचा प्रसंग येईल, त्रासाचा प्रसंग येईल, सैतानाच्या हल्ल्याचा प्रसंग येईल ना, त्यावेळेस ते जे सुखामध्ये या नॅचरल तुम्ही डेली जे वचन वाचताना त्या वचनानुसार तुम्हाला परमेश्वराची सामर्थ्य, परमेश्वराचे विचार कल्पना या प्रगट होतील आणि परमेश्वराची जी प्रीती तुमच्यावरती आहे, जो तो म्हणतोय मी युगाच्या समाप्तीपर्यंत तुझ्या बरोबर राहील, हे वचन आठवल, तुम्ही डगमगणार नाही, कचरणार नाही. तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह, तुमचं बोलणं निगेटिव्ह कधीच होणार नाही. तुमचं बोलणं हे नेहमी वचनाला धरून होईल. आणि वचनानुसार ज्यावेळेस तुम्ही क्लेम करताल या घोषित करताल त्यावेळेस काय होईल, वचनामधून असलेलं जे सामर्थ्य हे तुमच्या जीवनामध्ये प्रगट व्हायला लागेल. आणि मग वचन काय सांगतं, तुमची कृती सुद्धा मग सामर्थ्यशाली होईल. कारण जर तुमचे बोलणं जर सामर्थ्यशाली असेल तर कृती सुद्धा सामर्थ्यशाली होईल. जर एखादा रडतोय, शंका घेतोय आणि परमेश्वरा विरुद्ध जर बोलतोय ना, तर त्याची कृती सुद्धा रडणारी, निराशमय, भीतीमय अशीच असते.
म्हणून आम्हाला वचनामध्ये वचन वाचणं गरजेचं आहे. मग वचनानुसार आम्हाला विचार येतील, वचनानुसार आमचं बोलणं होईल आणि वचनानुसार आम्ही कृती होईल. आणि जी आशा आहे या ज्याच्यासाठी तुम्ही संकट ज्या गोष्टीमुळे आलेले आहे ना, त्याची आशेची तुम्हाला खात्री मिळेल. विश्वास, खात्री ज्यावेळेस संकट त्रास येतात त्यावेळेसच विश्वास आमचा असणं गरजेचं नाही. तर दररोज वाच विश्वासाची प्रॅक्टिस करा, दररोज एक डिसिप्लिन लाईफ स्वतःला बनवा, कारण आता आमचं लवकरच रॅप्चर होणार आहे. आज आता वधू म्हणून आम्हाला त्याची तयारी करणं गरजेचं आहे. कारण परमेश्वर वचन सांगते इथं की जे गौरव प्रगट होण्याची वाट पाहत आहे तेच फक्त अभक्ती आणि ऐहिक वासनेला नाकारू शकतात. Praise the Lord. आणि जो वाट पाहत नाहीये ते नोहाच्या काळामध्ये जे बाहेर असणाऱ्यासारखे असतील. म्हणून आज विश्वासणारा असून गरजेचं नाहीये. आज आज आपण खरोखरच येशू ख्रिस्ताची वाट पाहत आहोत का? आणि जर आपण वाट पाहत आहोत तर आम्ही आमच्या शरीराला एक वधू म्हणून स्वतःला तयार केलेलं आहे का, हे समजून आम्हाला घेणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही हे समजायला लागू त्यावेळेस आपण पुढं सुद्धा आमची वर्तणूक सुद्धा पवित्र वर्तणूक अशी होईल. आपण परमेश्वराच्या आज्ञेत चालू, परमेश्वराच्या आवड आम्हाला समजायला लागेल, परमेश्वराचा स्वभाव आमच्यामधून प्रगट होईल, परमेश्वराचा विचार, भावना आणि इच्छा आम्ही करायचा प्रयत्न करू आणि मग कृती अशी होईल आणि आम्ही नोहासारखा आम्ही सुद्धा परमेश्वराला प्रतिसाद देत राहू आणि येशू ख्रिस्ताची येण्याची वाट पाहत राहू. अजून हळूहळू आपण डीप शिकणार आहोत, बा काळजी करू नका. आज हे सुरुवात आहे. आमच्यामध्ये प्रॉब्लेम आहेत, आमच्यामध्ये समस्या आहेत, आमचा स्वभाव विचित्र असू शकतो, आमच्यामध्ये काही स्वभाव म्हणा या काही कृती अशा असतील ज्या देवाला आवडणाऱ्या नसतील, या ते जे देवापासून लांब असेल, या आम्हाला देवाच्या वचनामधला गहन गोष्टी माहीत नसेल. म्हणून मी सहज सोप्या रीत्या तुम्हाला सांगतो. म्हणून तुम्हाला वचन वाचणं यासाठी गरजेचं आहे की वचनाचं ज्ञानच तुम्हाला सामर्थ्य देतं आणि परमेश्वराचं इच्छा, योजना आणि ज्ञान देऊ शकतं. काळजी करू नका, प्रार्थनेत राहावा, वचनात राहावा, हळूहळू शिकत राहावा. अजून वेळ गेलेली नाहीये. येशू ख्रिस्ताचं येणं जवळ आहे. शाण्या शुद्ध कुमारिकेसारखं आम्हाला त्याला सादर करायचं. पुढच्या वेळेस आपण डीप गोष्टी शिकूया. मला वाटतं आपण आज गुरुवार आहे, सोमवारी आपण कंटिन्यू करूया. Thank you. Praise Lord. God bless you. Thank you pastor.
Thank you pastor, सुंदरसं वचन दिल्याबद्दल. आणि खूप महत्त्वाचा विषय आज पास्टरने सांगितलं प्रियानो, की आपल्याला ना देवाचं वचन आपल्याला वाचण्याची गरज आहे आणि देवाच्या वचनावर आपल्याला मनन करण्याची गरज आहे. आणि निश्चय जेव्हा आपण देवाचं वचन आपण वाचतो प्रियानो, तेव्हा परमेश्वराच्या वचनाद्वारे आम्हाला एक सामर्थ्य आम्हाला प्राप्त होते. आणि प्रत्येकांना जसं आज आम्ही या जगामध्ये आम्ही राहतो, तर हे जग वाईट आहे आणि ना या जगाचा जो दैवत आहे तो सैतान आहे. आणि आम्ही पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताने वचनाद्वारे या जगाला जिंकलं प्रियानो. तसंच देवाची इच्छा आहे की आम्ही सर्वजण देवाच्या वचनामध्ये आम्ही बलवान असावं. जसं आम्ही देवाचं वचन आम्ही वाचत असताना आणि परमेश्वर आपल्याला आतून बलवान करणार. जेव्हा आपण आतून बलवान होणार तेव्हाच आम्ही हे दुष्ट जगाला आम्ही जिंकू शकतो. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं, पहा या जगाला मी जिंकलेलं आहे. कशा रीतीने? देवाच्या वचनाद्वारे, है ना. तसंच आज परमेश्वराने आपल्याला बायबल यासाठी दिलेलं आहे की आपण है ना देवाचं वचन चांगल्या रीतीने आपण समजून घेऊ शकतो चांगल्या रीतीने, है ना. जसं देवाचे सेवक आपल्याला देवाने दिलेले ते देवाचं वचनाची फोडणी ते करत असताना यासाठी की आपल्या आत्म्यामध्ये ते वचन आपल्याला स्वीकारण्याची गरज आहे. आपल्याला मनामध्ये, विचारामध्ये, आत्म्यामध्ये आपल्याला बलवान होण्याची गरज आहे. कारण एकच गोष्टी आपल्याला तारू शकते ते म्हणजे देवाचं वचन. आणि जेव्हा आम्ही